नमस्कार मित्रांनो, देवदत्त मोरे DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज विक्रम केसरी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान अंगापूर या ठिकाणी संपन्न झालं आहे आणि या मैदानाची प्रथम क्रमांकाची जोडी ठरली म्हणजे देव बकासुर आणि बिरजा या गाडीने मित्रांनो प्रथम क्रमांक पटकावला आहे. तिन्ही पण फेऱ्याला निर्विवाद वर्चस्व दाखवून ही गाडी फायनलसाठी पात्र झाला आहे. त्यांची संपूर्ण टीम आपल्याबरोबर आहे. नमस्कार, काय सांगाल, कसा आनंद आहे आज एक नंबर केला आहे?
नमस्कार. आज आनंद म्हणजे आज पायरा एक तर कोणाला माहीत नव्हता आणि पायरा केला आणि ते सक्सेस झालं.
हां, बरोबर. म्हणजे आज कुठंतरी तुम्ही ज्या उद्देशाने आला होता तो उद्देशात साथ झाला का तुमचा?
100% साध्य झाला उद्देश आज.
आता या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या नंदीला देव बकासुर म्हटलं जातं, गावठी नंदींचा देवदूत आहे असा बैल आणि आपला हा बिरजा, दोन्ही पण नंदी अतिशय सुंदर असे पळाले आणि दोघांच्या ताकदीनं हा तुमचा आज प्रथम क्रमांक झालाय.
हां,
काय सांगाल?
म्हणजे आज जे होतं मनात आज एक नंबर करून जायचा.
हम्म
मी काल पण निघताना किशोर शेटला बोललो होतो, उद्या यायचं आणि एकच करून जायचं, फक्त ही गोष्ट आपल्या दोघात राहील.
हम्म हम्म हां
तर पायरा त्यांना पण नव्हता माहीत आणि त्यांना बोललो तर ते म्हणले तुमचे शब्द खरे ठरले.
हां, बरोबर आहे. म्हणजे कुठंतरी म्हणावं लागेल की तुम्हाला तुमच्या नंदीवरती आणि या दोन्ही नंदीवरती विश्वास होता.
विश्वास होता 100%.
आता तो तुम्ही सांगा, तिन्ही पण फेर गाडी एवढी सुंदर अशी पळाली, गट असू द्या, सीमे असू द्या, फायनल असू द्या, काय सांगाल तिन्ही फेरविषयी?
गटाला तर गाडी सुट्टी पळाली, सेमीला पण गाडी चांगली पळाली आणि फायनलला जेव्हा खांद बदलले गाडीला जास्त गती लागली.
हां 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 हां, बरोबर. आणि कुठंतरी त्या बकासूरचं पण एक वैशिष्ट्य आहे बघा, डावी खांदाने जेव्हा जेव्हा आजपर्यंत पळालाय एक नंबरच करतो आणि आता पुन्हा एकदा त्यानं साध्य करून दाखवलं.
तो एकच करतो, एकच करतो.
आणि कुठंतरी बिरजा जर बघायला गेलं तर बकासूरच्या सोबत पळायचं म्हणलं की एवढं साधं सोपं काम नाही.
हो,
बकासूरच्या बरोबरीनं तो आज पूर्ण ताकदीनं आणि तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण टीमसाठी आज पळालाय. काय सांगाल त्याच्याविषयी?
आज बैलांची जी स्वप्न होती ना पूर्ण, आज जेवढे मैदान पळालो जेवढं उजेडात येणार नाही ना, आज बैलांनी जो एक केलाय ना इथून पुढे बैल जास्त उजेडात येणार.
हां हां, बरोबर बरोबर.
बकासूर सोबत केल्यामुळे जास्त उजेडात येणार बैल.
कुठंतरी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं म्हणावं लागेल लक्ष असतं या गोष्टीकडे. ज्या ठिकाणी बकासूर पळतो ना, आज बकासूरच्या गळ्यात आपला बिरजा पळाला आहे आणि तोही तेवढ्याच तोडीस तोड पळाला, त्याचाही कुठंही असं वाटलं नाही की कमी जास्त झाला किंवा काय, तो तेवढ्याच ताकदीनं बिरजा पण पळाला आज. त्यानं पण त्याचा आज पळ संपूर्ण म्हणजे महाराष्ट्राला या बैलगाडी क्षेत्राला दाखवून दिलाय. आणि ह्याच्या आधी पण तो पळत होता.
हो,
बिरजाची खासियत काय काय सांगाल?
बैलाची खासियत म्हणजे अशी आहे, बैल गाडी असेल तर कधीच एक गाडी बघून पळत नाही. जेवढ्या साईडला गाडी असेल म्हणजे 1 नंबर तासाला जर बैल असेल तर 8 नंबर तासापर्यंत ज्या गाड्या असतात सगळ्या गाड्या बघून बैल पळतो.
हम्म हम्म म्हणजे गाड्या बघून पळणारा बैल आहे.
हां, आणि खाली थांबला की बैल झेंड्याकडे बघत राहतो एकसारखा.
हां, झेंड्याकडे बघूनच असतोय.
हो, झेंडा पडायची वाट बघत राहतो.
कुठंतरी म्हणजे असा सुट्टीला वगैरे पण एकदम शांत येतो, जसा बकासूर आहे तसंच कुठंतरी ह्याचं पण आहे, त्रास वगैरे काय देत नाही म्हणजे सुट्टीला वगैरे पण.
हो, त्रास काहीच नाही बैलाचा.
आणि त्याच्या बाकी त्याच्या खाचा कोण आहेत काय सांगाल त्याचं, असं काय बाकीचे काय तुमच्या मते?
त्याला अशी त्याचा कुठलाच गुण असा नाही की तो त्रासदायक आहे. त्याचे सगळे गुण आहेत ते आमचे चांगलेच आहेत त्याचे.
हां हां. आणि कुठंतरी आज नियोजन तुम्ही केलंय, कुठंतरी नियोजनाचा बादशाह म्हणून तुम्हाला म्हणावं लागेल.
<laughs>
असं परफेक्ट नियोजन झालंय आणि एकच नंबर केलाय.
हो, इथून पुढं पण आमचा प्रयत्न राहील की एक नंबरच्याच म्हणजे फायनलला बैल 100% राहणार आणि आमचा जास्तीत जास्त प्रयत्न एक नंबर करायचा राहील.
काय सांगताय? हां हां,
आणि आज बैलाचा 5वा एक नंबर आहे सलग.
बरोबर आहे. म्हणजे याच्या आधी पण त्यानं सलग 4 एक नंबर केलेत.
हो, हा 5वा आहे.
आणि सकाळी पण मी गटपास झाल्यानंतर पण तुमची बाईट घेतली होती आल्या आल्या.
हो
सकाळी ज्यावेळेस मुलं सगळी मैदानात होती त्यावेळेस पण मी प्रथम बिरजाकडे आलो होतो. आणि मगाशी पण जर बघायला गेलं तुम्ही जवळपास 25-30 हजार लोकांनी ती सकाळची पण तुमची व्हिडिओ बघितली. आणि तुमच्या चिपळूणमधून भरपूर मला कमेंट आल्या, चिपळूणवासियांचे भरपूर त्यांनी तुम्हाला शुभेच्छा पण दिल्यात.
हो,
काय सांगाल?
आता काय सगळ्यांचेच आभार आहे.
हां
आणि बैलांवर खरं श्रेय द्यायचं म्हणलं तर किशोर भाऊ, त्यांचं पण भरपूर लक्ष असतं बैलावर.
हां,
माझं म्हणण्यापेक्षा माझ्या वडिलांचं. मी काहीच करीत नाही काय, मी काय मैदानाला असतो इथं, सगळं वडीलच बघते.
बर बर, हां हां हां, बरोबर आहे. पण कसं होतं, एक बैलगाडी क्षेत्रातला पळणारा बैल समजायचं म्हणलं की पूर्ण साज लागतो त्याला, नियोजन व्यवस्थित लागतं.
हो,
म्हणजे जसं आपण म्हणतो की या बैलगाडी क्षेत्रामध्ये पळण्यामध्ये बैलगाडी चालक असेल, मालक असेल, सुट्टी मेकर असेल, हा सगळा साथ जर जुळून आला तरच यामध्ये सक्सेस मिळतो.
तरच यश आहे. चल पुढं.
काय सांगाल त्या यशाविषयी?
आता सगळा ग्रुप हा काम करतो, एकजुटीने करतो, तेव्हाच कुठंतरी यश आहे.
हां,
एक जण काही करून चालत नाही, सगळ्यांची साथ असेल तरच एक नंबर आहे.
आता जेट तुमच्या नजरेतून बकासूर विषयी काय सांगाल? या बकासूरला तुम्ही आता बघत आला असाल.
बकासूर म्हणजे बकासूरला सांगण्यासारखं काहीच नाही, देवाची पदवी त्या बैलाला आहे. सांगण्यासारखं काय आपल्याकडे नाहीच आहे. ह्याच्या मागं पण भरपूर मुलाखती झाल्या, लोकांनी भरपूर सांगितलं.
हां हां हां,
त्याला पदवीच अशी भेटलेली की त्याच्याबद्दल सांगणं म्हणजे चुकी.
बरोबर आहे. आता अमर ड्रायव्हर आहेत, अमर ड्रायव्हर आणि बकासूर एक समीकरण आहे आणि ते प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा बसलेत गाडी गोला ठेवली. आज पण बिरजा बकासूरची गाडी अमर ड्रायव्हरची पण मी बाईट घेतली, ते पण म्हटले की बिरजा ही तेवढ्याच तोडीस तोड आणि तेवढाच सुंदर अशा पद्धतीचा त्याचा पण पळ आहे.
हो,
अमर ड्रायव्हर विषयी काय सांगाल?
अमर ड्रायव्हरांनी तिन्ही फेरे गाडी चांगलीच आणली आणि सेमीच्या नंतर अमर ड्रायव्हर भेटले होते, ते म्हणले आपण खान बदलू.
हां हां,
म्हणलं तुमच्या हिशोबाने तुम्ही सांगा. अमर ड्रायव्हरनी सांगितले की बैल उजवीने घ्यायचा आणि बकासूर डावीने घ्यायचा.
बरोबर. हां हां हां,
संतोष भाऊ पण होते तिथं, तर त्या हिशोबाने केलं. अमर ड्रायव्हरचं नियोजन सक्सेस झालं.
बरोबर. म्हणजे कुठेतरी ड्रायव्हरांना सगळ्यात जास्त जवळ कोण बैल बघत असेल तर ड्रायव्हर असतो.
ड्रायव्हर असतो
त्यांच्या म्हणण्यानुसार तुम्ही पण विरोध केला नाही आणि त्याचा रिझल्ट आता दिसतोय. तर याच्यामध्ये मेन पार्ट येतो सुट्टी मेकरचा पण. आपल्या बिरजाची सुट्टी कोण करतं?
सागर काळभोर, त्यांनी पण तिन्ही फेरे सुट्टी एक नंबर केली.
सागर काळभोर. आता
आता ते काय सुट्टी मेकर महाराष्ट्रात एक नंबर म्हणलं तरी चालेल.
एक नंबर, बरोबर. सुट्टीचा चपळ चित्ता म्हणून सागर काळभोरला जातो. म्हणजे कुठंतरी आज या बैलगाडी क्षेत्रात सगळा टॉपचा साज तुमच्याबरोबर जुळून आलाय कुठंतरी, आणि तुमचं पण कुठंतरी नशीब आहे म्हणायचं.
हो,
आणि बिरजा पण तुम्हाला नाराज करत नाही, त्याच्या पळाच्या जोरावरती ते आज तुमचं नाव करतोय, तुमच्या गावचं नाव करतोय आणि इथून पुढं पण नक्कीच करत आहे. तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला माझ्या चॅनलतर्फे शुभेच्छा.
धन्यवाद.